दुपारचे 3 वाजत आले, आम्ही आलोय महाजनपूरला. काय घेतलं माऊली?
फोन.
फोन घेतला कशाला?
पाहिला.
बर.
पप्पा.
हा.
आपण तुम्हाला माहिती का?
काय?
लग्नावरून आहे ना आपण बॅकवॉटर जाणार आहे आंघोळ करायला.
बॅकवॉटरला जायचं?
हा, आधी आपण आहे ना आपल्याला 3 दिवस राहायचं लग्नाला.
हा. हो.
तिथं झोपायचं आणि तिथून घरी आलो का?
चल. हा.
नाही, घरी नाही, तिथून आपण घरी जाता नाही ना.
हळू हळू हळू.
बरं पडलं नाही.
हा ना. तर मित्रांनो, महाजनपूरला आलोय मावशीच्या घरी. मावशीला घेऊन जायचंय. आम्ही चाललोय लग्नाला. लग्न 3 तारखेला आहे. उद्या हळदीचा कार्यक्रम आहे, पण आजच चाललोय आम्ही. हे बघा, ही संगमनेरी आजी पण आहे आमच्यासोबत, शीतल आहे. आणि मावशीला घेऊन जायचंय. मावशी कुठे आहे मावशी?
मावशी तयार व्हायला.
किती वेळ लागेल आता मावशीला?
तर मावशी काय 5 मिनिटात तयार होईल.
माऊली म्हणतोय लग्न झाल्यानंतर बॅकवॉटरला जायचं.
हा, मग जायचं.
कुठल्या बॅकवॉटरला जायचं माऊली?
हा?
कुठल्या?
हो धक्क्या.
दोन बैल, एक वासरी आहे आणि एक गोरा आहे.
माऊलीने घेतला मोबाईल, बसला इथं गेम खेळत. कुठला गेम माऊली?
सायकलिंग.
फ्रँकलिन. काका पण आले वावरातून. पा, काय करायला गेले होते काका? पाणी भरलं. कशाला? कांदे. दिवसभर लाईट राहते का तुमच्या का?
5 वाजेपासून.
संध्याकाळी 5 वाजे पोहत. नंतर सिंगल फेज का?
इथं लय थंडगार हवा लागती.
कोणतं चार्जर का नाही आणल्या?
विसरलो ना घरी आता.
खरंच?
मग.
हा.
हा ना.
मग आता?
हरभरा दिलाय बाबाने. हे बघा, मावशीचा आत्ता शिकावरलं. एक तासापासून इथं बसलो. तर आता आम्ही निघतोय खांबाळ्याला. कुठं निघतोय?
खांबाळ्याच्या जत्रेला आणि तिथून बॅकवॉटरला आंघोळ करायला.
लग्नाला चाललोय आपण. चला लवकर. तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय फायनली खांबाळ्याला. इतकं ऊन झालंय का बस, कंटाळा आलाय जायचा, पण आता जावं तर लागणारच आहे. तर मावशीला घ्यायला आलो होतो महाजनपूरमध्ये. तर फक्त मावशी जी ती मावशीची मुलगी घरीच थांबते, कारण की घरी जनावरं सांभाळावे लागणार आहे तिला.
नाही तुम्ही पाच.
सर्वांसाठी मी लस्सी आणली होती. ती हे बघा, सर्वांना लस्सी दिली, कारण गरमीची इतकी आहे का बस, थंड थंड लस्सी आणली होती सर्वांसाठी. एसी लावतो आता मी. चालू कर एसी. ओके, चला निघायचं. जय.